हिवाळ्यामध्ये खूप जास्त प्रमाणात मेथीची भाजी मिळते मार्केटमध्ये, तर आपण असे वेगवेगळे मेथीच्या भाजीचे प्रकार करून खाल्ले तर नक्कीच पौष्टिक आपल्या पोटात जातं आणि मुलंही आवडीने खातात. तर अशा मऊ लुसलुशीत आपण methi paratha कसा बनवणार आहोत ते आज बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. तर मी त्यासाठी घेतलेली आहे एक मेथीची एक जुडी, स्वच्छ धुवून बारीक अशी कापून घेतलेली आहे. आणि आपल्याला पराठ्यामध्ये धपाट्यामध्ये जे आपल्याला तिखट लागणार आहे त्यासाठी मी मिरची घेतलेली हिरव्या, लसण खूप सारा, जिरे आणि मीठ. तर हिरव्या मिरच्या टाकायच्या ह्या पराठ्यामध्ये, चव खूप छान येते. तर ह्या अशा पद्धतीने आता मी वाटून घेतले ते हिरव्या मिरच्या ते. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एक जुडी मेथीची जुडी मोठे साईजची होती, त्यासाठी एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक चमचा असं बेसन पीठ घेतलेलं आहे. तीळ टाकलेले आहे 2 चमचे, तिळांना टेस्ट खूप छान येते. आणि 2 चमचे लाल मिरची पावडर टाकलेली आहे. लाल मिरची पावडरना कलर पण छान येतो मेथीला, थोडी टाकायची. आणि 1 चमचा हळद टाकलेली आहे. आणि ही चटणी मी वाटून घेतलेली आहे, पाट्यावर वाटलेली आहे त्यामुळं अशी दिसत आहे. तर ही चटणी आपण वाटून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर दही असेल तर दह्यामुळं धपाट्याची अजून रंजत वाढते, त्यामुळं दही असेल तर नक्कीच दह्यात हे कणिक मळून घ्या, तर पराठे खूप छान असे लागतात. तर ह्याच मेथीमध्ये ऑलरेडी ओलसरपणा असतो, त्यामुळं आपल्याला त्याच्यात अगोदर मिक्स करून घ्यायचं चांगलं. पाणी टाकायचं नाही, जास्त पातळ झालं तर पराठे लाटायला अवघड जातं. त्यामुळं ह्या अशा पद्धतीने थोडं थोडं हे करून नंतर असं पाणी घ्यायचं, थोडं घ्यायचं, जास्त पण नाही घ्यायचं की जेणेकरून जास्त पातळ वगैरे होणार नाही याची काळजी घ्यायची. असं थोडं थोडं घेऊन सगळं मिक्स करायचं. तर अशा पद्धतीने मी सर्व कणिक मळून घेतलेली आहे, बघू शकता. आणि 5 मिनिट ठेवली होती कणिक मळून, तर चांगली मऊसूत अशी भिजलेली आहे कणिक ही. तर आता आपण पराठे करायला घेऊया. तर छोटे छोटे कणिक घ्यायची, कारण पराठे हे जास्त मोठे नाही लाटायचे, छोटे छोटे लाटल्यानं मऊ लुसलुशीत होतात आणि लेकरं आवडीनेही खातात. तर ह्या अशा पद्धतीने पीठ लावायचं त्याला, कारण थोडं पातळसरपणा असतो त्याच्यामध्ये. तर पीठ लावून मगच लाटायचं ते, कारण नुसतं तेलाने नाही लाटता येणार हा पराठा.
मेथी जास्त प्रमाणात असल्यामुळे चिकटपणा जास्त येतो आणि पराठा लाटायला अवघड जातो, त्यामुळं पीठच घ्यायचं लाटण्यासाठी. तर अशा पद्धतीने त्याला थोडं थोडं करून हा कमी म्हणजे थोडंच कणिकच थोडी घेतली होती, तर छोटे छोटेच असे पराठे लाटायचे आहे मेथीचे. तुम्ही हे पराठे दह्यासोबतही खाऊ शकता किंवा टोमॅटोसोबत, केचपसोबतही खाऊ शकता. हे बघा आपला पराठा किती छान बनलेला आहे, छोटा आणि मस्त, जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. खूप छान असे पराठे आपण प्रवासातही नेऊ शकतो किंवा मुलांना डब्याला वगैरे हे मुलं आवडीने खातात. तर आता आपण पराठा लाटून तयार आहे. तर असं तव्यावर अगोदर तेल टाकायचं आणि नंतर असा पराठा टाकलेला आहे. पराठा छान असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला, कारण नुसतं गव्हाचं पीठ असल्यामुळं पराठे खूप मऊ होतात. तर आता दुसऱ्या साईडनं आपण त्याला उलटून घेतलेलं आहे आणि परत वरच्या साईडनं पण त्याला तेल लावायचं. असं थोडं पराठ्याला जास्त तेल लावलं की त्याचे मऊसूतपणा अजून वाढतो आणि पराठे छान पण लागतात. तर अशा पद्धतीने त्याला तेल लावायचं दोन्ही साईडनं आणि किंचित चपात्यापेक्षा थोडं जास्त असं तेल लागतं. तर आपला पराठा भाजून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती झक्कास असा पराठा तयार आहे आपला. तर अशा पद्धतीने मी सर्व मेथी पराठे करून घेतलेले आहे आणि खूप छान असे मेथी पराठे लागतात चवीला पण, एवढे मऊ लुसलुशीत होतात, पण नुसतं गव्हाचं पीठ टाकलं त्यामुळं मऊ लुसलुशीत होतात. थोडंफार ज्वारी वगैरे सर्व पीठ टाकलं असतं तर थोडेफार कडक झाले असते, क्रिस्पीपणा आला असता. तर असे पराठे तुम्ही मुलांना डब्यासाठी किंवा आपल्या पण टिफिनसाठी आणू शकता. मेथीचे वेगवेगळे प्रकार करू शकता. हिवाळ्यामध्ये मेथीची भाजी खूप जास्त प्रमाणात मिळते, त्यामुळं अशा पद्धतीने नक्कीच तुम्ही घरच्या घरी असे मेथीचे पराठे करून बघा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. तुम्ही जर कुठं टूरवर वगैरे चालले असेल, ट्रॅव्हलिंग करत असेल तर हे पराठे नक्कीच 2-4 दिवस टिकण्यास मदत होते, बिलकुल खराब होत नाही आणि मऊ तर इतके आहे. टिफिनला अशी घडी करून जरी रोल करून नेले तुम्ही तर खूप जास्त बसतात एका डब्यामध्ये आणि खायला खूप चविष्ट लागतात. मुलं रोल पाहून आवडीने खातात, म्हणून मुलांना असा रोल करून दिला सोबत टिफिनला तर खूप छान असे लागतात हे पराठे.
तर नक्कीच तुम्ही असे घरच्या घरी methi paratha करून बघा. तुम्ही कणिक मळताना नक्कीच दही वापरा. माझ्याकडे नव्हतं म्हणून मी नाही वापरलं, पण दही वापरलं की याची अजून जास्त हे वाढतं, मऊसूतपणा अजून जास्त होतो. तर हे बघू शकता किती तरी पण हे पराठे खूप जास्त प्रमाणात मऊ झालेले आहे आणि खायला इतके जबरदस्त टेस्टी झालेले आहे. तर तुम्ही हे पराठे शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा पुदिन्याच्या चटणीसोबत, पण माझ्याकडे नव्हती तर मी टोमॅटो केचप सोबतसुद्धा खायला छान लागतात. एवढे मऊसूत आणि छान असे पराठे आपले बनवून तयार आहे. बघू शकता तुम्ही, खूप असे जबरदस्त लागतात हे पराठे.